नमस्कार, मी सुकृत Yogesh Jagdale, इयत्ता दुसरी, जिल्हा परिषद मॉडेल स्कूल डोंगरगाव. आज मी तुमच्या समोर सादर करीत आहे इयत्ता दुसरीच्या पाठ्यपुस्तकातील गोष्ट लोभी कुत्रा. एक एक गाव होते. तिथे एक भावेश नावाचा विद्यार्थी व तिथे त्याचे कुटुंब राहत होते. त्यामध्ये आजी, आजोबा व त्याची बहीण राहत होती. त्याने एक कुत्रा पाळला होता. त्याचे नाव होते टॉमी. एके दिवशी टॉमीला भूक लागली. तो घरासमोरून जाऊन भुंकायला लागला. भावेशला वाटते टॉमीला भूक लागली आहे. भावेश घरात गेला. एक चपाती त्याने टॉमीकडे दिली. टॉमी आनंदाने ती चपाती घेऊन पुलाच्या काठावर गेला. त्याने पाण्यात पाहिले. त्याला त्याचे प्रतिबिंब दिसले. त्याला वाटले की आपल्याला खूप भूक लागली आहे, आपण ह्या कुत्र्याची भाकर सुद्धा घेऊ. तो जेव्हा भुंकायला गेला, त्याचे तोंड उघडले तेव्हा त्याची भाकरी पाण्यात पडली. धन्यवाद.